आणि त्यांच्या आज पुण्यतिथीच्या निमित्ताने ज्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजयजी जगताप, आत्ताच आलेले ज्यांचा सत्कार झाला ते माडाचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय संभाजीरावजी झेंडे, माझ्यावर आलेले जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय गंगारामजी जगदाळे, श्रीकांतजी राऊत त्यांचे सर्व सहकारी, माझ्या पक्षाचे शहर अध्यक्ष सन्माननीय जालिंदर जगताप त्यांचे सर्व सहकारी, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य कार्यक्रम इथं चालू आहे ते माझे जुने सहकारी, तुमच्या सर्वांचे नेते सन्माननीय दौलतनाना शितोळे. अनेक वर्षापासून मी त्यांच्याबरोबर जयंती आणि पुण्यतिथीला जेजुरीला असायचो आणि समाजाकरता खूप मोठं काम ज्यांनी उभं केलेलं आहे ते आमचे आदरणीय ज्येष्ठ बबनरावजी खोमणे त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जयवंतरावजी खोमणे त्यांचे सर्व सहकारी, सुनील खोमणे त्यांचे सर्व आमचे जुने सहकारी, खेड तालुक्यातून आलेले आमचे रामदासजी धनवटे साहेब त्यांचे सर्व सहकारी, गंगारामजी जाधव, गणपतराव शितकल, माझ्याच गावचे मदने साहेब, नाना मदने, आमचे जाधव सर आहेत त्यांचे सर्व खोमणे साहेब आहेत, अनेक जण समाजामध्ये काम करणारे सर्व समाजाचे शिलेदार, समोर उपस्थित असलेले सर्व जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि समाजातून अभिवादन करण्याकरता, राजाला अभिवादन करण्याकरता आलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, आज आपण इथं का जमलो आहे? हा इतिहास 175-200 वर्षापूर्वीचा आहे. इतके वर्ष झाले तरी आज तुम्ही इथं का जमलाय? कारण का त्यांनी तुमच्यामध्ये ज्योत पेटवली आहे. नुसती तुमच्या समाजामध्ये ज्योत पेटवली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरामध्ये बंडाची ज्योत पेटवणारा राजे उमाजी नाईक आहेत, ह्याला मी पूर्ण अभिवादन. पेशवाई गेली, संपूर्ण अहंकार झाला, पेंढारांचे राज्य झालं, कोणीही नव्हतं. तो काळ आठवा, त्या दऱ्याखोऱ्या काही नव्हतं. आता मोबाईलवर नानांनी आम्हाला निरोप दिला, आम्ही नाना लगेच आलो. त्या काळी निरोप कसे दिले जात असतील? हसते परहसते एक निरोप द्यायचा म्हणलं तर 4-4 5-5 दिवस लागत होते. तो काळ आठवा, त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध उभे राहिले. देशातलं पहिलं बंड 1832 मध्ये पेटून उठले. त्यांची जर आता आम्ही त्या पिक्चरचं प्रकाशन केलं, तो इथं आमचे सुर्वे होते, जाधव होत्या, पाटील मॅडम होत्या, मला खूप आनंद झाला. बाजीराव पेशव्यांवर पिक्चर निघतो, शिवाजी महाराजांवर निघतो, संभाजीराजांवर निघालाय, झाशीच्या राणीवर निघतो, सगळ्यांवर निघाला. पण इंग्रजांच्या विरुद्ध ज्यांनी पहिलं बंड केलं ते ह्याच भूमीतले, ह्या पुरंदर तालुक्यातले, या करेच्या पाण्यातले राजे उमाजी नायकांवर पिक्चर निघतोय. समाजामध्ये नुसतं महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत त्यांचा इतिहास गेला पाहिजे, हीच भूमिका घेऊन तुम्ही आज हा पिक्चर काढताय, याला पूर्ण आमचं सहकार्य. नाना, तुम्ही हा पिक्चर काढताय, आम्हाला काम दिलं तर आम्ही आनंदाने त्याच्यामध्ये काम करू. मला उमाजी नायकांची कोण भूमिका करतं हे बघण्याची फार आनंद आहे. तर त्यांची उंची माझ्या एवढीच होती, माझ्यापेक्षा जास्त असेल. मी पण जरा तब्येत बिब्येत होईल, मला भूमिका करायची वेळ तुम्ही वेळ दिली तर मला खूप आनंद होईल. माझं जीवन सार्थक झालं असं मी समजू शकेल. खूप काही चांगल्या गोष्टी झाल्या. पुस्तकाचं प्रकाशन, झुंज पुस्तकाचं प्रकाशन झालं, बसल्या बसल्या पानं चाळत होतो आणि त्यांनी केलेला संघर्ष माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. अशी अनेक माणसं इथं न्यायाधीश आलेले. समाजामध्ये तुम्ही छोटे समजू नका हो, तुम्ही स्वतःला खूप छोटे समजू, तुम्ही खूप मोठे आहात. तुम्ही आमची भावकी आहे. अनेक जाधव नावाची मंडळी खोमने समाजामध्ये ती सगळी माझी भावकी. मी आयुष्यात तुम्हाला कधी वेगळंच समजलं नाही. जरी आपली रक्ताची नाती नसली त्याच्यापेक्षा खूप मोठी नाती तुमची आणि आमची या समाजामध्ये निर्माण झाली. कोण काय देतं आणि कोण काय घेतं याच्यामध्ये मला जायचं नाही. मी जातीपातीचं राजकारण आतापर्यंत कधी केलं नाही आणि करतही नाही. समाजातल्या दीन दुबळ्या, समाजातल्या अनेक अडचणी असणाऱ्या समाजातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम मी आतापर्यंत करत आलेलो आहे. समाजामध्ये ज्यांना ज्यांना न्याय पाहिजे त्यांच्या पाठीमागे उभा राहून अन्याय विरुद्ध आवाज उठवणं हीच भूमिका, जे काय मला अनेक वर्ष मी इतिहास वाचत आलो त्या भूमिकेतनं मी आतापर्यंत घेतलेली ही माझी भूमिका आहे. आणि तेच जसे छत्रपती शिवाजी महाराज माझे आदर्श आहेत, तसेच राजे उमाजी नाईक पण माझा आदर्श आहे. अन्यायाच्या विरुद्ध उभा राहायचा, बंड करायचा. का करायचा? बंड म्हणजे काय असतं? विद्रोह. विद्रोह केला त्यांनी. बंड म्हणजे काय? मला हे पटत नाही, ही भूमी माझी आहे, या भूमीमध्ये परकीय लोक येत आहेत आणि ते मला अक्कल शिकवत आहेत आणि ते मला कसं राहायचं या भूमिकेमध्ये सांगणार असेल तर ते मी मान्य करणार नाही. ही भूमिका राजे उमाजी नायकांनी त्या काळी घेतला आणि त्याच्या विरुद्ध संघर्ष केला. छोटी गोष्ट नव्हती. आताच आमच्या बबनरावांनी सांगितलं, इंग्रजांपेक्षा 70 वर्ष, बबनराव तुम्ही आत्ताच भाषणामध्ये हे सांगितलं, मी ऐकलं माझ्या कानाने, की इंग्रजांनी जेवढा अन्याय आमच्या समाजावर केला नाही तो अन्याय 70 वर्ष राज्यकर्त्यांनी आमच्यावर केलेला आहे. मान्य आहे आम्हाला, समाजावर अन्याय झालेला आहे, अजूनही अन्याय दूर झालेला नाही आहे. आज समाज पिचलेला आहे, त्याला पुढे नेण्याची गरज. खऱ्या अर्थानं जर कुणाला आरक्षण, मी तर कुठल्या आरक्षणात केलेलो नाही आजपर्यंत नाही केलं, पण खऱ्या अर्थानं आरक्षण तुमच्या समाजाला मिळण्याची गरज आहे. तुमच्या समाजातली तरुण पोरं पुढे गेली पाहिजे, तुमच्या समाजातली पुढे पुढे जाऊन त्यांनी समाजात घडवण्याचं परिवर्तन केलं पाहिजे. ही भूमिका आमच्यासारख्या समाजवादी लोकांची आहे आणि ही भूमिका घेऊन आज आम्ही समाजामध्ये काम करत असतो. समाजातल्या माझ्या महिलांना, पुरुषांना, सर्वांना, मगाशी मी एक मुंबईतून आलेल्या एका महिलेचं भाषण ऐकलं, ती कुठंतरी अधिकारी आहे, पोलीस खात्यात कामाला आहे.
तिने आत्ता इथं भाषण केलं, ती सांगितलं मी मुंबईवरून आले, का आले? ह्यांचा आदर्श घेऊन मी पुढे गेले, आज मी त्या पदावर काम करते, तो आदर्श आहे आणि ती भावना व्यक्त करण्याकरता ती इथपर्यंत आली. नाना, तुम्ही समाजामध्ये काम करताय. मी अनेक वेळा आत्ता हे मोठे मांडव बिंडव आत्ता बघतो. 31 वर्ष मी या कार्यक्रमाला येतोय. किती सर याला साक्षीदार आहेत, बबनराव तुम्ही साक्षीदार. 31 वर्ष झाले मी कार्यक्रमाला येतो. तेच तर काय नाही, मांडव नाही, उघड्यावर जेजुरीला इथनं ज्योत घेऊन जायचो आम्ही, ट्रक बीक मध्ये न्यायचो, नाही तर सायकलीवर न्यायचो, 4 टेम्पो, आणि आम्ही जेजुरीला तो पुण्यतिथी आणि जयंती साजरी करायचो. वयाच्या 19व्या वर्षापासून हे करत आलेलो आहे. आता प्रामाणिकपणे ऊन पाऊस वारा काय बघितलं नाही, सत्ता आहे नाहीये काही नाहीये. का कुठं मला पुढे जायचं नव्हतं, मला त्यांना अभिवादन करायचं, त्यांचा आदर्श समाजापर्यंत जाण्यावर मी तेच करत आलो. आज 31 वर्ष इथं उभा आहे, तुमच्या बरोबरीने उभा आहे, तुमच्यामध्ये समरस होऊन उभा आहे. त्यांचा जो आदर्श आहे तो खूप मोठा आहे. इतिहास खूप काय पुढे जायला पाहिजे होता, पण इतिहास लिहिणारी लोक चुकीची असतात. ते कुणाला पुढे न्यायचं कुणाला नाही ते त्यांच्या हातामध्ये असतं. नेहमी पत्रकार मंडळी आमची इथं आहेत, त्यांना माहिती आहे कुणाला कसं काय काय चेंडूगत असं वरती खाली करायचं. नाना तुम्ही काम करताय मला माहिती आहे. मी नानांना आज ओळखत नाही, नाना माझा जुना सहकारी आहे 20 वर्षापासून. नाना कुठलंही काम करतो, अतिशय चांगलं करतो. तुम्ही कुठल्या विचारांनी काम करता, कुणा मुख्यमंत्री काम करता, तुम्हाला त्यांनी न्याय दिला, खूप आनंद आहे. आमची एक इच्छा आहे बबनरावांना, आमची पण, नानांना आता त्या विधानसभेमध्ये, त्या विधान भवनमध्ये जाऊन समाजाचं प्रतिनिधित्व करायची संधी प्राप्त झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मी म्हणणार नाही मला मोठं करा, मला मोठा झाला पाहिजे, हे नाही. आमची भूमिका आहे तुमच्या समाजातला माणूस मोठा झाला पाहिजे. अनेक वर्षाची जी खंत आहे, या अनेक वर्षाच्या मागण्या आहेत, त्या समाजाच्या तिथपर्यंत जाऊन मांडणार एखादा तुमच्यातलाच घटक आहे, तुमच्यातलाच माणूस तिथे जाऊन बोलला पाहिजे. अनेक वेळा आम्हाला त्या जेजुरी किल्ल्यावर पण आम्ही अनेक मुख्यमंत्री पूर्वीचे बघितलेले, त्यांनी आश्वासन दिलं, याव करू त्याव करू, ह्याला घेऊ त्याला घेऊ, ह्याला पुढे ने त्याला खाली दे, हे सर्व काही मी बघितलेले राजकारण आहे. आणि आता खऱ्या अर्थानं नानाजी दिशा पकडली चांगली आहे, चांगलं काम चालू आहे, समाजाला न्याय द्यायचं काम चालू आहे. सर्व समाजातले बांधव तुमच्या बरोबर आहेत, आम्ही इतर समाजातली लोकही तुमच्या बरोबर आहोत. एकच काम करा, समाजातल्या चांगल्या मुलांवर चांगले संस्कार घडवा. तुम्ही आता काही सांगितलं मराठी मुलांनी अन्याय केला, समाजामध्ये काही किडे असतात, म्हणजे काय दुसरा समाज वाईट नसतो, आमच्यासारखे चांगली लोकही समाजामध्ये आहेत जे आजही तुमच्या बरोबर आहेत. हे सर्व चालतच असतं, 300 वर्ष हे चालत आलेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि थांबतो, जास्त काही बोलत नाही, खूप वेळ झाला. ही महत्वाची गोष्ट आहे. जर महाराष्ट्र तुम्हाला घडवायचं असेल ना, तर ही गोष्ट फार महत्वाची आहे. तुमच्या ह्या समाजाने ना खरी लढवय्ये भूमिका घेतलेली, सर्वात मोठा लढवई म्हणजे ज्यावेळेस सैन्य असायचे ते अनेक वर्षापासून निम्म सैन्य तुमचंच असायचं, रांगडा पानिपत झालं माहिती आहे का? कधी झालं माहिती आहे का? 1700 सालामध्ये झालं. 250 वर्ष होऊन गेले. कोणत्या दिवशी झालं माहिती आहे का? मकर संक्रांतीच्या दिवशी झालं. खरंच मकर संक्रांत वाईट असते. महाभारत पण झालं, ते पण मकर संक्रांतीला झालं. जिथं महाभारत झालं तिथंच पानिपत झालं. आपण म्हणतो पानिपत वाईट नाही, लोक म्हणतात पानिपतवर असं झालं तसं. या पानिपतवर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक जातीतला माणूस लढायला गेला होता. तेच महाराष्ट्राची लोकसंख्या फक्त 21 लाख होती, ते 25 लाख होती. 2.5 लाख लोक पानिपतवर गेले. म्हणजे प्रत्येक घरातला प्रत्येक जाती धर्मातला माणूस तिथं लढायला गेला होता. आणि सर्वात मोठी संख्या ही तुमच्या समाजाची होती. युद्ध का हरलो माहितीये तुम्हाला? आपण कुणाविरुद्ध लढलो माहितीये? आपण अहमद शाह अब्दालीच्या विरुद्ध लढलो, मुसलमानांच्या विरुद्ध नाही. अहमद शाह अब्दाली हा अफगाणिस्तानमधून आला होता, खैबर खिंडीतनं आला होता. तिथं आला, त्याच्या विरुद्ध आपण लढलो. युद्ध चालू होतं. इकडं माणसं पालखी जेवढी असते ना तेवढे छावण्या होत्या, एवढ्या मोठमोठ्या छावण्या. आपली पालखी जाते ना ज्ञानेश्वर महाराज, इकडं तेवढे तिकडं तेवढे. भुकेले, रोगराई असं सगळं झालेलं आहे. सगळे कंटाळे होते, पैसे नव्हते, अन्न नव्हतं, काही नव्हतं. ही छावणीत ती परिस्थिती, ती छावणीत ती परिस्थिती, आपल्या सर्वांच्या मराठी माणसांच्या छावण्यात, तिकडच्या छावण्यात ती परिस्थिती. अहमद शाह अब्दालीने निर्णय घेतला, निघून जायचं. कुठं जायचं? अफगाणिस्तान. वळाला, ठरला दिवस, जायचं. पण त्याच्याकडे हेर होते. काय होते? हेर होते. ते हेर आपल्या छावण्यांमध्ये येऊन सगळं बघायचं. आणि त्याच्याकडे एक दुर्बीण होती. दुर्बीण माहिती आहे का? दुर्बीण काय असते? आजकाल आपल्याला पुढारी बघावं लागतात, ज्यांना ज्यांना आपण निवडून देतो ना ते कुठे ते बघण्याकरता, त्याच्याकरता मी आजकाल ती वापरतो. मतं देतो आपण, गायब होतात, मग दुर्बिणीतनं बघायचं फक्त त्यांना. त्यावेळेस अहमद शाह अब्दाली शत्रूवर ते नियंत्रण ठेवण्याकरता ते बघत होता. आणि त्यांनी त्याच्या हेरांना विचारलं, हे असे वेगवेगळे धूर का दिसतात? काय विचारलं? हे वेगवेगळे धूर का दिसतायत असे? म्हणजे भिवडीतनं एक धूर, कोडीतमधनं वेगळा धूर निघतोय, सुप्यातनं वेगळा धूर निघतोय, सासवडमध्ये वेगळा धूर निघतोय, हिवऱ्यात वेगळा धूर निघतोय, गराड्यात वेगळा धूर निघतोय, चांबळीत वेगळा धूर निघतोय, असं का? ते म्हटले, हुजूर खाना पकताय, म्हणजे जेवण. म्हणजे एका ठिकाणी का नाही जेवण करत? त्यांनी काय उत्तर दिलं माहितीये का? जी हुजूर जशी जाते तसं जेवण होतं आणि जसं जाते तशी ती लोक जेवतात. अहमद शाह अब्दाली माघारी फिरला, तो बोलला, जी माणसं एकत्र जेवू शकत नाही ना ती उद्याची लढाई एकत्र करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीला त्यांनी आपल्यावर हल्ला केला आणि आपण हारलो. का हारलो? आपल्यामध्ये एकी नव्हती. जर नवीन महाराष्ट्र तुम्हाला घडवायचा असेल, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, नवीन महाराष्ट्र घडवला पाहिजे. हीच भूमिका राजे उमाजी राजांची होती, हीच भूमिका राजे छत्रपती शिवाजी महाराजांची होती. तीच भूमिका घेऊन आपल्या सर्वांना बांधवांना एकत्र जाऊन एक पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र घडवायचा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.